शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख श्री नितीन नंदकुमार सावंत आयोजित महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनं राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा. प्रवेश विनामूल्य. दिनांक 1 ते 3 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता. ठिकाण शिवालय ऑफिस समोरील ग्राउंड, रॉयल गार्डन शेजारी, कर्जत, रायगड. भव्य बक्षिसं: सर्वोत्कृष्ट खेळाडू बाईक तसंच स्पोर्ट्स सायकल. राज्यस्तरीय स्पर्धा बक्षिसं: प्रथम क्रमांक 1 लाख रुपये आणि आकर्षक चषक. द्वितीय क्रमांक 75,000 रुपये आणि आकर्षक चषक. तृतीय क्रमांक 50,000 रुपये आणि आकर्षक चषक. चतुर्थ क्रमांक 50,000 रुपये आणि आकर्षक चषक. तालुकास्तरीय स्पर्धा बक्षिसं: प्रथम क्रमांक 50,000 रुपये आणि आकर्षक चषक. द्वितीय क्रमांक 30,000 रुपये आणि आकर्षक चषक. तृतीय क्रमांक 20,000 रुपये आणि आकर्षक चषक. चतुर्थ क्रमांक 20,000 रुपये आणि आकर्षक चषक. विशेष सहकार्य: नवकुमार क्रीडा मंडळ मुद्रे, नवतरुण क्रीडा मंडळ मुद्रे, शिवतेज स्पोर्ट्स क्लब, नाना मास्तर नगर, मिडलाईन अकॅडमी, कर्जत. आयोजक श्री नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत विधानसभा, गटनेते तथा नगरसेवक, कर्जत नगर परिषद. श्री उत्तम कोळंबे, कर्जत तालुका प्रमुख. श्री सुदाम पवाळी, कर्जत तालुका संपर्क प्रमुख. श्री बाबू घारे, कर्जत तालुका संघटक. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व शिवसेना अंगीकृत संघटना आणि आजी माजी शिवसेना पदाधिकारी. ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी कर्जत मतदारसंघात कार्यक्रमाची मेजवानी कर्जत मतदारसंघातील शिवसैनिकांसाठी आणि नागरिकांसाठी आयोजित नेहमीच करताना ते दिसून येत आहेत. अशाच प्रकारे राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. गेल्या महिन्यामध्ये महिलांसाठी कार्यक्रमाची मेजवानी आयोजित करण्यात आली होती. अशाच प्रकारे आता कर्जत मतदारसंघात खेळाडूंसाठी राज्यस्तरीय कबड्डी आयोजित करून खेळाडूंसाठी एक प्रेरणादायक उपक्रम नितीन सावंत यांच्याकडून आयोजित केला आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनं राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं भव्य आयोजन केलंय. तरी सदर कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी कर्जतकरांना केलंय. या कार्यक्रमासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार सचिन अहिर, ठाकरे गटाचे नेते संजोग वाघेरे हे उपस्थित राहणार आहेत. खेळांसाठी बक्षीस सुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलंय.
प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 75,000, तृतीय क्रमांक 50,000 आणि चतुर्थ क्रमांक 50,000. तालुकास्तरीय बक्षिसं: प्रथम क्रमांक 50,000, द्वितीय क्रमांक 30,000, तृतीय क्रमांक 20,000, चतुर्थ क्रमांक 20,000. असं भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून मोठ्या प्रमाणात बक्षीससुद्धा ठेवण्यात आलंय. त्यामुळं खेळाडूंनी या संधीचा लाभ घ्यावा असं ठाकरे गटाकडून कळवण्यात आलंय. VikasNama, Karjat.